मुंबईच्या भांडूप परिसरात मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. भांडूप रेल्वे स्टेशनवर प्रवाशांचा खोळंबा झालाय. अनेक रेल्वे ट्रॅकवर काहीसं पाणी साचलेलं आहे, त्यामुळे प्रवाशांना ऑफिसला जायला खोळंबा होतोय. मध्य रेल्वेची वाहतूक सध्या संथ गतीनं सुरू आहे. भांडूप रेल्वे स्टेशनवर प्रवाशांचा खोळंबा झालेला आहे. मुंबईच्या भांडूप परिसरात मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. भांडूप रेल्वे स्टेशनवर प्रवाशांचा खोळंबा झालाय. अनेक रेल्वे ट्रॅक्सवर काहीसं पाणी साचलंय, त्यामुळे प्रवाशांना ऑफिसला जायला उशीर होतोय. या ठिकाणी तुम्ही दोन दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतोय. जोरदार पावसामुळे अनेक भागात पाणी साचलेलं आहे, त्यामुळे रस्ते वाहतुकीत अडचणी निर्माण होत आहेत, त्यामुळे नाहक त्रास सहन करत प्रवाशांना प्रवास करावा लागतो. या ठिकाणी ट्रॅफिक जाम देखील झालेला आहे. वाहतूक संथ गतीने सुरू आहे. तर भांडूप रेल्वे स्टेशनवर प्रचंड गर्दी आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतोय. रेल्वे ट्रॅक्सवर पाणी साचल्यामुळे या ठिकाणची वाहतूक सध्या संथ गतीनं सुरू आहे. किंग सर्कल परिसरात प्रवाशांचा खोळंबा झालेला आहे. पाहुयात प्रवाशांनी काय प्रतिक्रिया दिलेल्या आहेत.
बारे में बस इतना ही कहूँगा कि अपना जो भी है दादर इलाका है ना, हर साल पानी भरता है इधर पे, कभी कोई चीज़ की सुविधा नहीं होती है। हमेशा इधर पे यही प्रॉब्लम रहती है, हमेशा इधर पे यही कारण रहता है। कभी भी बीएमसी अपना काम ठीक करती नहीं है। जब भी देखेगा ना यहाँ पे हर साल पानी भरता है और यहाँ की जो गवर्नमेंट है ना बिल्कुल भी लाचार है एकदम, और जरा भी ध्यान नहीं देते बीएमसी वाले लोग।